News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या तिसऱ्या पर्वाचीही वाटचाल सुरू आहे. याच धर्तीवर मला अनुक्रमांक तीन मिळालाय. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अनुक्रमांक तीनचे बटन दाबा असं आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. ते नगरमधील एका संवाद सभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सात मे रोजी नगरमध्ये भव्य सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठिकठिकाणी संवाद सभांचा वेग वाढवला आहे. नगर जिल्ह्यातील कामरगाव येथे अशाच संवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना डॉक्टर विखे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांच्या मागील दोन पर्वातील केलेल्या कामामुळे देशात मोदींच्या गॅरंटीवर लोकांचा गाढा विश्वास आहे. त्यामुळे त्यांची तिसऱ्या पर्वाकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे आणि हा नियतीचा योगायोग आहे की त्यांच्या या वाटचालीत मला संधी देण्यासाठी तीन क्रमांकाचं बटन मिळालंय. यामुळे आता विजयाची चिंता उरली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकासाच्या रथावर जिल्ह्याचा विकास साधण्याचं ध्येय मी उराशी बांधलं आहे. म्हणून तुम्हीसुद्धा या तिसऱ्या पर्वाचे साक्षीदार होण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी अनुक्रमांक तीनचे बटन दाबावं असं त्यांनी सांगितलंय. सदर संवाद सभेत जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह विविध स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.